नमस्कार मंडळी, आज आपण माझ्या छोटूशा बाळाचा अन्नप्राशनाचा कार्यक्रम या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर भारतीय संस्कृतीमध्ये उगम पावलेल्या आयुर्वेदशास्त्रानुसार षोडश संस्कार सांगितलेले आहेत. षोडश संस्कार म्हणजे 16 संस्कार आणि त्यामधीलच एक सातवा संस्कार म्हणून अन्नप्राशन हा संस्कार ओळखला जातो. आईच्या दुधाशिवाय बाळाला जेव्हा बाहेरचे अन्न सुरू करतो त्यावेळेस प्रथमतः अन्नाची पूजा करून संस्कार केला जातो. यालाच आपण उष्टावन्न असेही म्हणतात. तर 6व्या महिन्यानंतर हा संस्कार केला जातो. यानंतर बालकाला पेज, फळांचे रस वगैरे बाहेरील अन्न थोड्याफार प्रमाणात द्यायला सुरुवात केली जाते. त्या 6व्या महिन्यामध्ये बाळाला वरण भाताचे पाणी, फळांचे रस, नाचणी सत्व असे पातळ पदार्थ दिले जातात. यातील पहिले अन्न बाळाला देताना या अन्नापासून माझ्या बाळाची शारीरिक व मानसिक वाढ चांगली होऊन त्याच्या आरोग्याचे रक्षण व्हावे अशी आपण प्रार्थना देवाजवळ करतो. असा हा आम्ही छोटासा साधासुधा घरगुती अन्नप्राशनचा कार्यक्रम केलेला आहे. आणि तुम्हाला हा छोटासा कार्यक्रम कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पहिलाच व्हिडिओ आहे, काही चुकलं असेल तर समजून घ्या. आणि मी काही छोटेसे फोटोज अपलोड करत आहे. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.